आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया सोमवारची खुलभर दुधाची कहाणी. आटपाट नगर होते. त्या नगराचा राजा हा मोठा धार्मिक व शिवभक्त होता. न्यायाने सर्व कार्य करीत असे. श्रावण महिना सुरू झाला आणि राजाच्या मनात विचार आला, आपण महादेवाचा गाभारा दुधाने भरूया. पण फक्त विचार मनात येऊन काय उपयोग, त्यासाठी तितके दूध आणणार कुठून? त्याने याबाबत प्रधानास विचारले. प्रधानाने सांगितले, राजन, आपण नगरात दवंडी देण्यास सांगावे. आता श्रावण महिना सुरू झाला आहे. प्रत्येक सोमवारी आपल्याकडे असलेल्या सर्व गायींचे दूध मंदिरात घेऊन यावे. श्री महादेवाचा गाभारा दुधाने भरावा अशी राजाची आज्ञा आहे. त्याप्रमाणे राजाच्या सेवकाने नगरात दवंडी दिली. सोमवारचा दिवस उजाडला. तसे सर्वांनी जास्तीत जास्त दूध महादेवाच्या मंदिरात नेऊन गाभाऱ्यात ओतले. त्यामुळे त्या दिवशी गाईच्या वासरांना दूध मिळालेच नाही, तर गावातील लहान लहान बालकांना देखील गाईचे दूध मिळाले नाही. गावातील सर्व लोकांनी दुपारपर्यंत सर्व दूध गाभाऱ्यात टाकले, पण तरीही गाभारा भरलाच नाही. पण त्याच नगरात एक वृद्ध स्त्री राहत होती. ती देखील धार्मिक व शिवभक्त होतीच, पण तिला राजाचा हा हुकूम काही मान्य झाला नाही. तिने सकाळपासूनच शांतपणे स्नानादी कर्मे आटोपली, मुलाबाळांना दूध दिले, लेकीसुनांना न्हाऊ घातले, वासरांना देखील गाईचे दूध पिऊ दिले. नंतर गाई वासरांना चारा टाकला, त्यांचा आत्मा तृप्त केला. इतके करे तोपर्यंत दुपार झाली होती. तिच्या मनात आले, आता महादेवाच्या मंदिरात जावे. म्हणून तिने गंध, पुष्प, धूप, दीप, बेल सर्व काही पूजा साहित्य घेतले व सर्वांना देऊन जे दूध उरले होते ते लहानशा वाटीत अगदी थोडेसे दूध घेतले. यासच खुलभर दूध असे म्हणतात. देवास दूध, साखर किंवा पंचामृताचा नैवेद्य दाखवण्यासाठी एक लहानशी वाटी प्रत्येकाकडे असतेच. त्यात जितके दूध मावते त्यास खुलभर दूध असे म्हणतात. ती वृद्ध स्त्री मंदिरात आली, मनोभावे महादेवाची पूजा केली आणि खुलभर दूध त्या गाभाऱ्यात ओतले व महादेवास नमस्कार करून प्रार्थना केली. हे महादेवा, राजाने संपूर्ण नगरातील दूध तुझ्या गाभाऱ्यात ओतले, तरी गाभारा भरला नाही. माझ्या खुलभर दुधाने तो भरणार नाही, पण मी मनोभावे ते अर्पण केले आहे. आपण त्याचा स्वीकार करावा अशी प्रार्थना केली, नमस्कार केला व परतली. तोच मंदिरात असणाऱ्या गुरुवाच्या लक्षात आले की महादेवाचा गाभारा दुधाने भरला आहे.
पण कशामुळे किंवा कोणी दूध अर्पण केल्यानंतर गाभारा भरला हे काही त्याच्या लक्षात आले नाही. पण राजास ही सूचना दिली. राजास आनंद झाला. पण कशामुळे झाले हे कारण न कळल्याने राजाने दुसऱ्या सोमवारी मंदिरात शिपाई पहारेकरी ठेवले. तेव्हा देखील चमत्कार झाला, पण त्यांना देखील कळले नाही. तिसऱ्या सोमवारी राजा स्वतः मंदिरात आला. त्याने प्रत्येक भाविकावर बारीक लक्ष ठेवले. आणि जेव्हा ती वृद्ध स्त्री महादेवाच्या मंदिरात आली, मनोभावे पूजन केले व खुलभर दूध गाभाऱ्यात ओतले. ते ओतताच बरोबर गाभारा भरला. राजास आनंद झाला. त्याने या म्हातारीस विचारले, असे कसे काय झाले? तिने सांगितले, हे राजन, तुम्हाला शिक्षा करणार नसेल तरच मी सांगते. राजाने सांगितले, तुला कोणतीही शिक्षा मी करणार नाही, उलट तुझा आदर सत्कार मान सन्मानच करेल. तेव्हा तिने सांगितले, हे राजन, तू गावात दौंडी पिटवली. तुझ्या सेवकांनी सांगितले सर्व दूध आणून महादेवाच्या गाभाऱ्यात ओतावे. त्यामुळे गाईच्या वासरांना दूध मिळाले नाही, ते उपाशी राहिले. तर गावातील भगिनींच्या लहान बाळांना देखील दूध मिळाले नाही. त्यामुळे त्या वासरांचे बालकांचे आत्मे तळतळले, म्हणून दुधाने गाभारा भरला नाही. देवास देखील दुसऱ्यांचा आत्मा तळतळून अर्पण केलेले दूध मान्य झाले नाही, म्हणून गाभारा भरला नाही. राजाने त्या वृद्ध स्त्रीस नमस्कार केला व विचारले, आता फक्त शेवटचा सोमवार बाकी आहे, त्या सोमवारी तरी महादेवाचा गाभारा दुधाने भरावा अशी माझी इच्छा आहे. त्यासाठी काय करावे ते सांगावे. तिने राजा सांगितले, सर्वांनी भक्तिभावाने स्नानादी कर्मे करावीत, त्यानंतर वासरांना दूध पाजावे, मग गाईचे दूध काढावे, गावातील बालकांना त्यांच्या मातेने दूध पाजावे, त्यांना आनंदी करावे, नंतर महादेवाच्या मंदिरात येऊन मनोभावे पूजन करावे. गंध पुष्प धूप दीप, नंतर पंचामृताचा नैवेद्य दाखवावा व जे दूध शिल्लक असेल ते गाभाऱ्यात टाकावे. राजाने सर्व मान्य केले. पुन्हा राजाने सेवकामार्फत गावात नगरात दौंडी दिली. त्याप्रमाणे सर्वांनी केले. चौथ्या सोमवारी राजाने देखील तसेच केले. गाईच्या वासरांना दूध पाजले. नंतर माता भगिनींनी आपल्या बालकांना गाईचे दूध देऊन आनंदी केले व उरलेले दूध महादेवाच्या गाभाऱ्यात टाकले व हात जोडून राजासहित राणीसहित मुलाबाळांसहित सर्व प्रजेने भगवान महादेवा शांतपणे डोळे मिटून प्रार्थना केली, हे महादेवा, आज तुझा गाभारा दुधाने भरू दे. आणि काय आश्चर्य, लगेच गाभारा दुधाने भरला. राजाला आनंद झाला. त्या वृद्ध स्त्रीला माना सन्मानाने मोठे बक्षीस दिले.
त्यानंतर तिच्या लेकी सुना देखील सुखासमाधानाने संसार करू लागल्यात. जसा त्यांना महादेव प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. जसे ते सुखाने नांदू लागले तसे आपणही भगवंताच्या कृपेने सुखाने नांदावे. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. अशी ही भगवान शंकरांची खुलभर दुधाची कहाणी आपणास आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरीनंदन.